संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. राहत्या घराला लागली भीषण आग. आगीत घरातील सर्व संसार जळून खाक. घरात कोणी नसल्याने जीवितहानी मात्र टळली. मुरबाड तालुक्यातील मौजे आसोळे येथील एका राहत्या घराला आज दुपारी बाराच्या सुमारास भीषण आग लागली. आग लागली त्यावेळी घरात कोणी नसल्याने मात्र जीवितहानी टळली. आग लागल्याचे समजताच तत्परता दाखवत सरपंचासह ग्रामस्थांनी अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल होईपर्यंत आग आटोक्यात आणली. घटनास्थळी दाखल अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. आग कशी लागली याबाबतची माहिती अद्याप मिळालेली नाही. घटनास्थळाची पाहणी करून तलाठ्याने पंचनामा केला असून स्थानिक सरपंच, ग्रामसेवकांनी तात्पुरती अन्नधान्य उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली आहे.
माझं नाव नामदेव कृष्णा गवाळे. मी आग म्हणजे असं झालं, आम्ही तशी दुकानात काम करतो.
कसं झालं, ही कशी आग लागली?
सकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत दुकानात काम करतो. त्याच्यानंतर मी अकरा वाजता बंद केल्यानंतर मुरबाडला जातो कामाला. तर घरात मंडळी माझी पोरगी कल्याणला जाणार होती, तर त्या पोरीच्या बरोबर माझी घरवाली कल्याणला जाणार होती. तर त्या दोघी जणी मुरबाडला निघून गेल्या. माझे वडील घरात होते आणि बारकी भाऊजाई ती मुरबाडला गेली होती. तर घरात पूर्ण लॉक होता. तर ते कसं काय झालं हे आम्हालाच कळलं नाही, कारण बारा वाजेपर्यंत मी इथं असताना मुरबाडला मी साडेबाराला गेलो ना, मला लगेच फोन आला का तुमच्या घराला आग लागली. तसंच मी लगेच निघून आलो.
काय अंदाज असेल तुमची आग लागण्याचं कारण काय असेल?
आता अंदाज कारणाचं तर काय समजूच शकत नाही, कशी लागली काय लागली. आता आपण इथं जागेवर नव्हतोच, तर कशी लागली त्याचं काहीच सांगू शकत नाही ना.
बरं, ठीक आहे. मग अ, अग्निशमन दलाची गाडी आली होती का?
अग्निशामकाची गाडी आली होती, नगरपंचायतची पण गाडी आली होती आणि महाराष्ट्र ते उद्योग त्यांची पण गाडी आली होती.
चालेल. त्यांनी काय असं असं काय सांगितलं तुम्हाला?
सगळ्या त्यांनी काही सांगितलं नाही, पण आम्हाला सगळ्या गाववाल्यांनी पण चांगल्यापैकी सहकार्य केला. सगळ्यांनी भरपूर मदत केली.
काय सांगू शकता की
आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी साडेबारा वाजता अ, शंकर कृष्णा गवाळे यांचे राहत्या घराला अचानक साडेबारा वाजता अचानक आग लागून पेट घेतलं. ती आग कशामुळे लागली याचं कारण निश्चित सांगू शकत नाही, पण पेट घेऊन या घरामध्ये तीन लोक त्यांचे कुटुंब राहत होते. भाऊ त्यांना अक्षरशः पूर्ण संपूर्ण घर जा जाळले असून फायर ब्रिगेडच्या दोन गाड्या ती आग विझवण्यासाठी गावचे सरपंच, ग्रामसेवक तसे ग्रामस्थ मंडळाने खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन आग आटोक्यात आणली. तसेच आपल्या फायर ब्रिगेडच्या दोन गाड्या जागेवरती घटनास्थळी पोहोचून त्यांनी शेवटचा आग विझवण्याचं मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे.
सरपंच साहेब, आपल्याला जेव्हा ही माहीत झालं तेव्हा आपण इथे उपस्थित होता का?
हो, उपस्थित होतो. माझ्या घराच्या शेजारी त्यांचं घर असल्यामुळे मला लगेच ती घटना समजली. समजल्यावर मी पहिले तात्यांना, साडे तात्यांना फोन करून फायर ब्रिगेडच्या गाड्या मागवल्या. त्यानंतर ग्रामस्थ जमावून आपल्याला मोठ्या प्रमाणात सगळी लोक जमवून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न झाला.
आपल्याकडून काय मदत होईल सध्या या कुटुंबाला?
आपल्याकडून काय धान्य बिन्य आपण उपस्थित उपलब्ध करून देऊ ग्रामपंचायतीमार्फत.
तर त्या यांना आपल्याकडून काय मदत होईल?
आम्ही तहसीलदार साहेबांशी फोनवरती संपर्क करून साहेबांना बोललो, विनंती केली की जेवढी जलद त्यांना काय मदत होईल साहेब, तर साहेब बोलले नक्कीच करूया. तर साहेबांना याचा सर आढावा दिला आहे आम्ही.
आपण बाधित म्हणून काय मागणी कराल?
झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावं हीच अपेक्षा.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.